नमस्कार मित्रांनो, मी सिद्धेश आणि ही निशू. आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं स्वागत. अजूनपर्यंत जर तुम्ही आमचं चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर लवकरात लवकर सबस्क्राईब करा आणि आमचे रोज रोज येणारे नवीन व्हिडिओ शॉर्ट्स पाहत जा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तर आज सुट्टी आहे तर म्हटलं कुठेतरी बाहेर फिरून येऊ. चला तर मग जाऊयात एक ठिकाणी. मित्रांनो, तर आमच्या कारणी आम्ही या ठिकाणी आलेलो आहोत. तर हे आमच्या हं.
पाच मिनिटाच्या अंतरावर आहे ते आम्ही कारने आलेलो आहे. आता पुढे एक छोटी टेकडी आहे, त्या टेकडीवरून चालत आम्ही जाणार आहोत.
तर तुम्हाला दाखवतो अतिशय निसर्गरम्य असं झाडांमध्ये असे आमचं ग्रामदैवत मंदिर आहे. अतिशय म्हणजे स्वातंत्र्यपूर्व काळापासून हे मंदिर आहे. पहिल्यांदा रस्ता हा अतिशय कच्चा होता, असा मातीचा रस्ता होता, परंतु आता हा सरकारने चांगला डांबरी रस्ता केलेला आहे. एक पाच मिनटं थोडंसं चाललं, थोडंसं ट्रेक झाल्यासारखं पण वाटतं आणि मनाला देखील शांती भेटते. अतिशय हिरवंगार असं वातावरण आहे. निशू तुम्हाला दाखवलंच ते.
आता आज पाऊस थोडा कमीच आहे आणि एकदम हिरवा हिरवा आहे. गाडी इकडे खाली लावून थोडं वरती आम्ही गाडी इकडे पाठीमागे खाली लावलेली आहे. आता आपण जाऊयात वरती. सांगितल्याप्रमाणे ही थोडी टेकडी आहे, थोडं चालत वर टेकडीवर गेलं की आपलं हे ग्रामदेवताचं मंदिर आपल्याला बघायला मिळेल. आणि हा जो परिसर आहे ना, कमालीचा भारी आहे. पावसामुळे तर तो खूपच छान झालेला आहे. अजून पण पाऊस पडतोच आहे. आणि हा टेकडी चढायचं म्हटलं की श्वास दम सगळाच लागतो आपल्या. आत्तापर्यंत आपण एवढंसंच चालून आलेलो आहे तरी दमायला झालेलं आहे. अजून आपल्याला थोडं पुढे चालायचं आहे. इथे पिल्लू चालत चाललं आहे आमचं. चला, ग्रीन एरिया तुम्ही बघू शकताय, खूप छान झालेली आहे. अजून आपल्याला खूप बरंच काय काय दाखवायचं आहे. पाऊस थोडा कमी झाला, अजून बरंच काय काय दाखवायचं आहे. पाऊस थोडा कमी झाला की आपण नक्कीच ते फिरणार आहोत. आणि चॅनलला अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. आता समोरच मला मंदिर दिसतंय, चला बघूयात. पुन्हा एकदा बघा, खालून एवढं चालत आलेलं आहे, संपूर्ण हिरवं झालेलं आहे. कदाचित दिसत असेल मंदिराचा कळस. अजून बराच आपल्याला वरती चालायचं आहे. चला, इतकं चालून दम तर लागलेलाच आहे, भरपूर दम लागला आहे. आणि त्यात आज बैठक पण होती, त्यामुळे बैठकीला परत इथे यावंच लागलं होतं. एक दहा ते पंधरा मिनिटाच्या अंतरावर आहे हे पण. तुम्ही बघू शकताय माझ्या बाजूचा परिसर किती छान आहे. हे आहे आपलं मंदिर ग्रामदेवताचं. आणि आपण आता का चालत आलेलो आहोत, अजून थोडंसंच बाकी आहे. चला, फायनली आपण पोहोचलेलो आहोत. दम लागलाय. बघू शकताय आपण किती चालत आलोय ते. हे बघा, पूर्ण खालपासून पाच दहा मिनिटाच्या अंतरावरती चढून टेकडीवर आलेलो आहे. हे मंदिर आहे ग्रामदैवत. आता काही पायऱ्या आहेत इकडे, त्या चढून आपण वरती जाऊयात मंदिरात. चला. पावसामुळे पायऱ्या थोड्या ओल्या झालेल्या आहेत, आपल्याला सावकाश चालावं लागणार आहे. परिसर खूप छान आहे, मनाला खूप प्रसन्न वाटतंय. चला. पायऱ्या चढून आपण वरती आलेलो आहोत. मंदिराच्या बाहेर छान वातावरण आहे. मंदिराच्या वातावरणात ना एकदम प्रसन्न वाटतंय, खूप छान वाटतंय. मंदिरात जाऊयात.
दर्शन करून झालेलं आहे आपलं.
तर हे आमचं ग्रामदैवत होतं काळभैरवनाथ जोगेश्वरी. काळभैरवनाथ हे आपलं शंकराचंच रूप आहे आणि जोगेश्वरी ही देवी आहे. प्रत्येक कोकणामध्ये काळभैरवनाथ, रवळनाथ आणि जोगेश्वरी याचे हे ग्रामदैवत असते. ते एक छोटंसं असं काळकाईचं मंदिर आहे आणि हा सगळा आजूबाजूचा सर्व निसर्ग आहे. एकदम निसर्गाच्या सानिध्यात हिरव्यागार झाडांमध्ये असं हे मंदिर वसलेलं आहे. थोडंसं गावापासून उंचावर असलेलं हे देवस्थान आहे. अतिशय जागृत देवस्थान आहे. या देवस्थानची यात्रा एप्रिल महिन्यामध्ये पाडवा झाल्यानंतर असते. तसेच कोकणामध्ये दरवर्षी होळीमध्ये सहान म्हणून एक एरिया असतो की जिथे ग्रामदैवताची पालखी बसते आणि होळीच्या दिवशी देव तिथे बसतात आणि रंगपंचमी दिवशी ती पालखी पूर्ण गावामधून फिरून पुन्हा एकदा मंदिरामध्ये येते. असे आमचं जागृत देवस्थान.
यांनी सांगितलेली माहिती आहे. आता बघूयात आपण निसर्ग बाजूचा. छान दर्शन घेऊन आता आपण निघालेलो आहोत घरी. चला.
आता आमच्या ग्रामदैवताच्या मंदिराचं दर्शन करून आता परत आम्ही आमच्या घरी निघालेलो आहे. चला आता.
दर्शन दर्शन खूप छान झालं. अजिबात गर्दी वगैरे नव्हती. एकदम शांत प्रसन्न वाटलं, एकदम खूप छान वाटलं. आणि ह्या मंदिराचा इतिहास खूप छान आहे, इतिहास खूप मोठा आहे आणि एकदम त्याला काय म्हणतात, जागृत देवस्थान आहे, एकदम जागृत देवस्थान आहे. हो ना?
हम्म.
चला.
चला.